मी सावंतवाडीच्या आपल्या एक एकमुखी दत्त मंदिरमध्ये आल्यानंतर अं, जो आपल्याला देवाच्या आशीर्वादानं मी या भूमीमध्ये एक अं, माझंही कामाची सुरुवात केलेली आहे. म्हणजे मी माझ्या झिरो पासून या सावंतवाडीमध्ये अं, सुरुवात केलेली आहे. या तसं या दत्त मंदिरमध्ये आलो तसं माझ्याही आयुष्याची सुरुवात ही चांगली आणि किंवा जे पॉझिटिव्ह एनर्जी जी पहिला पाहिजे होती. म्हणजे आज सर मी सांगतो, मला हे काम चालू करताना रोडपासून तीस फूट खाली आहे. तर ते काम चालू करताना मला एक भीती वाटत होती की मला हे काम कसं चालू करू. मला एक असंच माझ्या घरच्यांनी की इथे जाऊ नये एकदा. मी या देवाला आल्यानंतर अं, म्हणजे टेन्शन नाही होत. की वाटत होतं की बाबा हे काम चालू कर- करू शकतोय की नाही करू शकतोय. तर देवाच्या वेळेला इथं दर्शनाला आलो त्यावेळेला मला एक पॉझिटिव्ह एनर्जी, आज मी ते काम चालू केलं. म्हणजे सुरुवात पण आजपासूनच करतोय कामाची. अं, देवाच्या आशीर्वादानं खूप काही चांगलं आणि पॉझिटिव्ह लोक पण चा- खूप चांगले भेटले सर. काही बाकी सगळ्यांना गायडन्स पण चांगला झालेला आहे.
होय, होय.
आणि अं, देवाचा आशीर्वाद अं, म्हणजे अं, देवाची जी पुण्य आहे, आम्ही जेवढं म्हणजे मी आज महाप्रसादासाठी जे काय अं, इकडं हे केलं ते आपल्या देवानेच मला इथपर्यंत आणलं. म्हणजे मला माहिती नव्हतं की इथं मंदिर आहे. मी बरेच वर्ष येतो, सावंतवाडीला आहे, पण देवाने स्वतःहून नेमकं महाप्रसाद आहे हे माहित नव्हतं आणि नेमकं महाप्रसाद द्यायचा होता मला. नेमकं महाप्रसाद आधी मी कार्यक्रम झालो, म्हणजे ते त्यांनीच मला इथं बोलवल्यासारखं झालं. म्हणजे मलाही ते कळत नव्हतं की महाप्रसाद आहे की नाही. स्वतःहून मी महाप्रसाद करणार होतो इथे, तेव्हा ते नेमकं योगायोगाने महाप्रसादच्या वेळेला इथे मी आलो.